चला तर मित्रांनो, आपण रात्री खायचे स्पॉट काय काय खाल्लो, आपण काय काय बाहेर जेवलो नाही, आपण सकाळीच खाल्लेलं म्हणून आपण रात्री काय काय वरचं खाल्लं. त्यानंतर त्यानंतर आपण झोपून उठलोय. आता आपण जाणार आहे इथले जे काही स्पॉट बघायचे आहेत ते बघायला जाणार आहे. पण एक गडबड आहे. पप्पा, कुठलं देऊळ बंद आहे रे?
बेट द्वारका बंद आहे, बेट द्वारका.
कारण तिथे सफाई चाललेली आहे, खूप घाण आहे. चला आता आपण जाऊया. लिफ्ट आहे इथं. आता लिफ्ट कवा वर येते बघायचं आपल्याला. हे आवरून होऊन ते पहिल्यांदा. चला मग आपण जाऊया. लिफ्टमध्ये बसल्यावर तुम्हाला दाखवतो. आता मित्रांनो, आपण मंदिराच्या पुढे आलेलो आहे. तिथं आप- तिथे गर्दी होती म्हणून आपण नाश्ता घेतलेला आहे. बघा, नाश्त्यामध्ये पो पोहे आहेत, ढोकळा आहे, भजी आहे आणि कढी आहे.
Nice.
असं छान आहे जेवण, असं छान नाश्ता आहे आणि मोठी मिरची आहे. चला आता आपण नाश्ता करून घेऊया आणि जे काही स्पॉट आहेत ते फिरूया. तर मित्रांनो, आपण नाश्ता केला.
The family tour म्हणून
आता आपण ऑटो रिक्षामध्ये बसलेलो आहे,
साडेआठ हजार आहे ठीक आहे.
शेअरिंग रिक्षामध्ये बसलेलो आहे. आता आता आपण चाललो आहे. पप्पा, पहिल्यांदा पहिल्यांदा आपण इथली कव्हर करायचे मंदिर,
प्रजापती ब्रह्म
अच्छा, ठीक है।
ते एकच्या नंतर बंद होतात, म्हणून आता आपण पहिल्यांदा हे करूया.
कुमारी. चला तिथं जायचं.
परत चार पाचलाच उघडतात आणि तिकडची परत दोनच आहेत. तिकडची कव्हर करून आपल्याला तिकडे जायचं आहे. चला चला आपण आता जाऊया, दर्शन घेऊन येऊया. चला आता मित्रांनो, आपण मंदिरामध्ये आलोय. इथं कल का भारत आहे सगळं. बघा, तिथे कृष्ण आहे आणि सगळ्या राधा असे नाचायला लागल्यात. म्हणजे गोपिका
गोपिका म्हणायचं, सगळ्या राधा असतात, राधा एकच असते.
गोपीना गोपिका नाचायला लागल्यात. माझ्या डान्सची आठवण आली लागलीची.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बघा, आणि इथे पण कृष्ण आहे आणि खाली बसलेल्या त्या गोपिका आहेत, छान वाजवत. आणि इथे बघा कृष्ण आणि राधा आहे. आणि इथे बघा, इथे असे असेल काय तर, खरं मला काय माहीत नाहीये काय आहे.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
आपण बघत जाऊया काय काय आहे. बघा, छान असं बनवलं सेट. असं वाटतं की आपल्या हातात घेऊन खेळू वाटतंय, असं असा हा सेट. बघा, तिकडे पण आहे.
काम, त्याचं काम आहे क्रोध, क्रोध आणि अहंकार, अहंकार आणि हा लोभ, मोह. हा आहे काम, को क्रोध आणि अहंकार, तो लोभ, लोभ आणि मोह, मोह.
A few moments later.
चला तर मित्रांनो, आपण दुसऱ्या मंदिरापाशी आलेलो आहे. आपण आज जातोय स्वामी नारायण टेम्पल आणि इथं रूमा पण आहेत.
स्वामीनारायण टेम्पल.
चला आता आपण
मैं कौन था यू? मैं क्या था यू?
जाऊया. बघा, छान मंदिर आहे. इथे इथे गणपती आहे आणि इथे हनुमान आहे. आज जाऊया आपण. आज कृष्ण असणार असंच वा असंच दिसते.
बात तो सही है। <laughs> दौड़ा।
इथे पप्पा इथे काय नरसिंह, हा कृष्ण, हा
नरसिंह अवतार आहे, नरसिंह अवतार. हे कृष्ण आहे, कृष्ण. हे विष्णू, बालाजी.
ना विष्णू नाही विठ्ठल.
बालाजी, विष्णू, विठ्ठल एकच आहेत सगळे.
हा
बा
चला आपण आता इथे जाऊया.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
इथे देवी आहे, लक्ष्मी देवी,
जय श्रीराम.
श्रीराम, जय श्रीराम. आणि इथं म्हणजे आपला कृष्ण भगवान. आता मित्रांनो आपण पप्पा कुठल्या मंदिरमध्ये आलोय?
सिद्धेश्वर महादेव.
सिद्धेश्वर महादेव.
लय बोलू नकोस बाहेर.
चला इथे शांती असते. बघा मंदिर इथे आहे. आज जायला रस्ता आहे, खरं अलाउड नाहीये, आपण बाहेरच करूया. चला आता जाऊया.
दाखव की ग तू, तुझंच तोंड दाखव.
चला बंद करूया आता आपण जरा लाऊड.
A few moments later.
चला आता मित्रांनो आपण गीता मंदिरमध्ये आलेलो आहे. दर्शन घ्या तुम्ही पण. दर्शन घेतलं असलं तर सांगा कमेंट बॉक्समध्ये. ते छोट्या मंदिरचं दर्शन घ्या तुम्ही. चला आता मित्रांनो आपण दर्शन घेऊन आलेलो आहे. इथे समुद्र आहे छान असा.
आपल्याला खेळायला असं समुद्र आहे. खरं संध्याकाळी या संध्याकाळी खूप मोठ्या लाटा असतात, त्यात तुम्हाला खूप मज्जा आणि धमाल येईल. खरं आपण नाही जाणार, तेव्हा आपण गेलेलो. आणि बघा तिथे लाईट हाऊस आहे,
कुठं आहे?
ते दुसरं आहे लाईट हाऊस. आता तिथे आत काय तर चाललंय, तुम्हाला दाखवतो. बघा
Wow, very dangerous.
किती छान आहे सनसेट पॉइंट, छान वाटते बघून.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
तुम्हाला यायचं असलं तर सनसेट पॉइंटला या, ते लास्टला सोडणार सनसेट पॉइंट पॉइंटला.
लाटा बिटा ह्याच्या बीच टाईप
चला आता आपण जाऊया पुढं. बघा तिथे सनसेट पॉइंट दिसतो. आता जर तुम्ही इथनं बाहेर आला तर तिथनं तुम्हाला सनसेट पॉइंट दिसेल. आणि तिथे पार्क पण आहे लहान, आपण संध्याकाळी जाऊ.
गिड्डप्पाला दाखवतो, थांबा उचलून दाखव गिड्डप्पा.
बघा हा
चीन टपाक डम डम.
हा तिथे दिसतंय आपल्याला.
दिसलं का? दाखवलंस का?
हा आपण जेव्हा बाहेर येतो तेव्हा आपल्याला इथनं गीता मंदिरमधनं इथनं साईडला इकडच्या साईडला आलो की तुम्हाला तिथे इथनं पार्क दिसेल ते, आणि तिथे सनसेट पॉइंट. चला आता आपण जाऊया पुढच्या डेस्टिनेशनला. चला का जसं आपण बाहेर येतो तशी वाळूसारखी माती आहे, बीच सारखी, त्यात मीठ दिसेल तुम्हाला.
त्यावेळेला संपूर्ण ते भक्त निवास असेल किंवा असेल
खरं ते खाऊ नका,
यही नहीं, अभी और सुनिए।
ते चांगले नाही लागत.
त्यामुळं आपण जर एखाद्या ऑलरेडी राहिलो
चला आता आपण जाऊया. पण ह्याच्यातलं गोळ्या करतात ते स्वच्छ करून आपल्याला डब्यात दिलं जातं.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
चला आता आपण रिक्षामध्ये बसूया. चला आता मित्रांनो आपण कडकेश्वर महादेव इथं आलो आणि इथं पण इथे सनसेट पॉइंट आहे आणि तिथे पार्क आहे. तुम्हाला खेळायचं असले तर खेळा, आणि तुम्हाला जर इथे यायचं असले तर तुम्ही पाय भिजवत बसा, नाही तर ओलं व्हा.
पुढं दाखव, पुढं तुझं खेळायचं जरा परत सांग.
आता चला
बात तो सही है। <laughs> दौड़ा।
पुढं आपण लक्ष देऊया. आपण आता देवळात जाऊया. खूप गर्दी आहे.
मंदिर कसं वाटतंय?
मंदिर छान वाटते.
जरा वेगळं वाटतंय ना? सांग की मग.
हो, पिंडीच्या आकारात.
पिंडीच्या आकारातलं मंदिर आहे, पाठीमागं समुद्र आहे, फोटो काढायला खूप छान इथं हे आहे.
हो तेच की असं वाटतंय. ही काय म्हणतात, संध्याकाळी आपण येतो का नाही तसं फील व्हायला लागलंय मला.
काय म्हण हा, आता दुपारीच संध्याकाळचं फील व्हायला लागले तुला.
होय, संध्याकाळी म्हणजे आपण येतो का नाही जसं समुद्रात, तसं मला फील व्हायला लागले ना.
हा
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
चालतंय. आता महादेवाला सांग की महादेवा
महादेवा,
काय तुला काय सांगायचं ते सांग ग. माग
महादेवा पप्पाला सांग की कावायला नको आणि मम्मीला.
<laughs> बघा कसं अरे लई मूर्ख पोरगी आहे.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तूच आहेस.
चल चप्पल.
चला आता आपण जाऊया. चप्पल आपण इथे काढूया सावलीत. चला मित्रांनो, आपण महादेवाच्या बरोबर जवळ आलोय. तुम्ही दर्शन घेतलं असेल तर आम्हाला सांगा कमेंट बॉक्समध्ये.
भडकेश्वर महादेव मोठ्यानं बोल.
भडकेश्वर bhadkeshwar mahadev इथे आहेत आणि तिथे हनुमानजी आहेत आणि इथे गणपती बाप्पा आहेत. समुद्राच्या बरोबर जवळ आलोय. इथे तुम्हाला फोटो सेक्शन करायचं असलं तर करा, इथे तुम्हाला बसायचं असलं तर बसा, करा. अडचणी खूप बसू नका, तुम्ही पाण्यात पडशील आणि खोल आहे समुद्र खूप, म्हणून तुम्ही काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या बाळाची पण घ्या. चला आता फोटो काढायचा आहे तिथे.
ज्ञानासारखं जर आगाऊ बाळ असलं तर त्याचं घ्या.
काय
जर मित्रांनो जर ज्ञानासारखं आगाऊ जर तुमचं बाळ असलं तर त्याची नक्की तुम्ही काळजी घ्या. जी न ऐकत नसलं तर दोन फटके द्या, खरं त्याला समुद्रापासून बाजूला ठेवा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बघ तू तर काय कमी आहेस, पप्पाला सार पप्पाचे सारखे पैसे का वाया घालवतेस.
काय नाही मित्रांनो, हिचं काय ऐकू नका तुम्ही, काय पैसे वाया घालवणार नाही.
आज कानातलं घेतलं बघा
मी तिला मी एक कानातला घेतलंय, त्यामुळे तिच्या पोटात दुखायला लागले मित्रांनो. दुसरं काय
आणि दोन ड्रेस, दोन ड्रेस आणि दोन कानातले.
असू दे मित्रांनो, हिला पण घेतले आपण, तसं काय नाही.
फंस गया सी एम।
नाही अजून घेतल्याच नाही पप्पांनी मला,
जे मी घेतले हिला पण ड्रेस घेतलाय मित्रांनो, तरी सुद्धा तिला कसं व्हायलंय.
फक्त एकच ड्रेस, एकच.
बरं असू दे, चल बोल पुढचं बोल मित्रांना. मित्रांनो येडी आहे, हिचं सगळं ब्लॉग ऐकू नका.
बघा
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
छान असं एक्सप्रेस आहे. आता जरा बसूया आपण एक मिनिट दोन मिनिटं. जर तुम्हाला उंटावर बसायचं असलं तर बसा, इथे तुम्हाला उंट मिळेल. जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही पार्कमध्ये जाऊन खेळा.
पार्कमध्ये कशाला, इथे एवढा समुद्र आहे, इथं बीचवर या, इथं खेळा, तिथं लाईट हाऊस दिसायला लागले, लाईट हाऊस दिसतंय इथनं दिसतंय
हो,
यही नहीं, अभी और सुनिए।
लाईट हाऊस आहे.
मित्रांनो. तर ते लाईट हाऊस बघा.
आणि जर तुमच्या मुलांना बाळांना खेळायचं असलं तर तुम्ही तिथे पार्क आहे, थांबा तुम्हाला दाखवते ना.
हा
तिथनं तिथनं पार्क आहे बघा, तिथं तुम्ही जाऊ शकता. उन्हामुळे तुम्हाला खूप दिसणार नाहीये.
ये फोटो काढूया आता. चला मित्रांनो
चला आता आम्ही फोटो काढतो, आम्ही पण जरा मज्जा करतो आणि भेटूया नंतर.
भेटूया नंतर.
चला तर मित्रांनो, आपण आता रुक्मिणी मंदिर मध्ये दर्शन घेऊन आलोय. खूप गर्दी आहे. आता दार बंद केलंय आपण, दार दार पै बंद व्हायच्या आधी बरोबर आलो, नाहीतर आता भिले होते मी, तर दार बंद होईल काय.
खरं टाइम दर्शन मिळालो. आता जाऊया, लांब स्पॉट आहे तिथं जायचं आपल्याला. आता जाऊया. खरं महत्वाचं म्हणजे इथे ऊन खूप आहे, तुम्ही घेऊन या टोप्या. आणि झालं, चला आता आपण पुढच्या स्पॉटला जाऊ.
A few moments later.
चला मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. एक तास लागला आपल्याला. आपण आता बाहेर पडलेला, तर मला खूप भुका लागल्या आहेत आता.
हम्म
मला काय कपॅसिटी नाही येत आता बोलायचं.
कपॅसिटी नाही आमची.
कपॅसिटी नाही. आणि आत कुणाचं दर्शन घेतलं?
आम्ही शंकराचं घेतलं.
शंकराचं. आणि कसं होतं मंदिर?
महादेव छान होतं.
हा, आणि तू चाललीस का?
चालली हो,
चाललीस? आणि उचलून कोणी घेतलं तुला?
जरासच घेतलं रे.
जरासं घेतलं होय. बरं चालतंय. कपॅसिटी संपल्या मित्रांनो आता आमच्या गुंडी ब्लॉगरची, त्यामुळे गुंडी ब्लॉगरला काहीतरी खायला घ्यायचंय होय ना गुंडी blogger?
Ice cream ice cream.
No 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 no, त्यानं पोट भरत नाही. चल काय तर खाय,
छोटी ब्लॉगर भित्री पण आहे, जिथं गाय आणि कुत्रा दिसल तिथं छोटी ब्लॉगर तुमची
पळून जाते लगेच.
गजब बेइज्जती है।
चला कुठं खायला आहे बघूया जरा.
तर मित्रांनो, आपण आता जेवून आलेलो आहे रूममध्ये. आता आपण झोपणार आहे.
किती वाजले?
किती वाजले थांबा दाखवतो.
साडे अकरा वाजून गेले.
साडे अकरा वाजून गेलेत. आपल्याला
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
खूप वेळ लागला. श्रीनाथमध्ये आपल्याला छान जेवण मिळेल. खरं एवढं पण काय साधं साधं होतं सगळं, होय ना?
तुझं सांग, तुला काय वाटलं सांग. आमच्या मेन ब्लॉग मध्ये बोललोय की बोलू नकोस तू. ही कॉपी मारते बघा.
नाही मला
सांग तुला कसं वाटलं जेवण?
मला छान वाटलं.
काय काय खाल्लंस तू?
भाज्या साधे होतात खरं, भाज्या साध्या होतात.
हा हा, ही माझ्याच कॉपी मारते बघा.
आपला ऐकून म्हणायला लागले.
तू कुठली भाजी खाल्ली सांग?
अरे बाप्पा, बटाटा
आवडलं ना तुला
हा मग
बटाटा पण साधाच होता.
काय मूर्ख.
गुजराती
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
थाळी घेतली असती तर पनीर पोहा,
पनीर म्हणजे
पंजाबी थाळीमध्ये पनीर असतं.
पंजाबी थाळी घेतली असती तर.
खरं आपण कुठल्या राज्यात आलोय आता?
आता आपण द्वारका
द्वारका.
द्वारका गावात आलोय आपण, शहरात. राज्य कुठलं आहे?
शहरात.
राज्य
राज्य मला माहित नाही.
गुजरात आहे. आपलं राज्य कुठलं आहे? आपलं
भारत नाही, महाराष्ट्र.
भारत काय आहे?
महाराष्ट्र
भारत काय आहे खरं?
भारत आपला देश.
हा, बघ नाही,
येतंय एवढं.
अवघड आहे, अवघड आहे. पत्त्या कसा हस. बरं काय सांग आता आज? हा काय आजचं?
काय आज आता काय
काय
त्यांना कदम पाय.
हो काय असलं काय?
चला आता पण झोपूया. झोपून उठूया.
जरा आणि मम्मीला मदत कोण करायचं पॅकिंगला?
तू आणि कोण करणार? सारखं बसतायसा.
सारखं बसतोय, बसलोय
हम्म.
ब्लॉक कोण करते?
मी दिवसभर बसलोय.
हम्म.
गजब बेइज्जती है।
होय.
हम्म.
बघा मित्रांनो, अशी मुलगी कुठं असते का सांगा कमेंट कमेंट बॉक्समध्ये सांगा, जगात अशी कुठं मुलगी असते का?
असते की.
आणि असली तर तिचं नाव काय असते?
असते.
ज्ञानेश्वरी.
नाही.
मग काय असते?
पप्पा शिवरी.
बुब्बेश्वरी असते, बुब्बा आमची, काय नाही. बरं आता उद्या भेटूया, सांग त्यांना.
चला तर मित्रांनो, आता उद्या भेटूया.
तोपर्यंत
टाटा, बाय बाय, sayonara, good बाय.
आणि जय हिंद,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय द्वारका.
जी.
दी.